30 रुपये से स्टार्टिंग है, 150 पर पीस।
अच्छा, पर पीस बेबी शॉवर साठी वगैरे छान आहे.
कृष्णा।
कृष्ण हे सगळे 450 वाले ते सांगतात. 10 रुपये मीटर मध्ये, 50 रुपये मीटर आहे.
सब डिजाइनिंग है.
व लेस ठेवलाय 80 रुपये मीटर. हे जे आहे ते 90 रुपये मीटर. ब्ल्यू आहे, रेड आहे, मरून आहे, डार्क रेड आहे, ग्रीन. नमस्कार मंडळी, मी तुमची मुंबईची चेडवा. मी आहे दादर ईस्ट मध्ये. दादर ईस्ट मध्ये कैलास लस्सी आहे, तिकडनं तुम्ही सरळ येत आहे तर तुम्हाला एक छोटस शॉप मिळेल जे येतं हिंदमाता लेन मध्ये. आणि ह्या शॉपचं जे नाव आहे वैष्णवी लेस लटकन पेच. शॉपचा टायमिंग आहे 9 ते 10:30. आपल्याला ना आजकाल ब्लाऊज शिवायचा असेल ना तर आजकाल स्टाईलच निघाले, छान असे पॅच लावायचे, थोडे डिझायनर ब्लाऊज आणि आपल्याला खास आहे ना ब्लाऊज साठी मटेरियल इथे मिळेल. तर आता मी डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करते, पण व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. तर आता आपण लटकन पासून स्टार्ट करूया. कैसा है ये लटकन?
ये वाला 300 का है जोड़ी, जोड़ी ये कम हो जाता है,
300 का जोड़ी. इतना महंगा क्यों? कम हो जाता. अच्छा, म्हणजे भाव सांगताना ते सांगतात आहे आल्यावर कमी करा. आणि हे छोटे छोटे आहेत ते?
60 रुपया 50 रुपया जैसा चाहिए। 30 रुपये से स्टार्टिंग है,
अच्छा, 30 रुपयापासून स्टार्टिंग आहे. कुठले 30 रुपयावाले?
स्टार्टिंग है, लेकिन 500 तक है लास्ट।
30 रुपयावाले कुठले आहेत दादा?
ये हाँ, 2 पीस।
हे 30 रुपयावाले. अच्छा, ह्या ट्रे मध्ये जे ठेवले ते 30-30 रुपयाला आहेत. ह्याच्यात बरेच कलर्स आहेत. आणि हे ते
इधर देखो, इधर ये 60 रुपये वाले हैं पैर, ये बंच है पदर के लगाने के लिए।
हा कसा आहे हा पदर लावायचा बघ?
ये 12 पीस आएगा 50 रुपये।
12 पीस 50 रुपये. और ये आप क्या बोल रहे थे दादा?
ये 150।
150 पेयर का लेंगे का है.
हाँ, पैर का सेट है, लहंगे का। हाँ,
एक निकाल के दिखाओ कैसा है दादा. सब कलर्स मिल जाएंगे.
सब कलर्स मिल जाए, कम हो जाता है लेकिन बहुत ज़्यादा नहीं करते।
और इसमें कुछ कम होगा ना दादा? बहुत ज्यादा नहीं करते. मतलब इसका प्राइस क्या आपने बताया?
150 है, 130 तक कर देंगे।
130 तक कर देंगे. 120 बराबर है ना दादा?
हाँ बस,
120 पर्यंत ठीक आहे, त्याच्यापेक्षा जास्त आपण नाही देऊ शकत. आणि एवढे कलर्स इथे तुम्ही पाहताय, अलग पॅटर्न में है ना सब.
हाँ, अलग पैटर्न अलग प्राइस। ये देखो
वाव, मस्त.
100, 60, 80 सब प्राइस के हैं।
हा, 80 असे आहेत. हे लॉंग मध्ये आहेत ना?
वो लहंगे के हैं, दिखा देते
तो पण दाखव लेंग्याचा मला. लेंग्यामध्ये पण आपण पाहूया, त्याच्यात एक कलर्स बरेच आहेत. हे कसे आहेत आणि लेंग्याचे?
हैं। ये 350।
350.
हाँ,
ये भी महंगा बोल रहे हो, कम करना.
क्वालिटी अच्छा है।
क्वालिटी रहने दो दादा, लेकिन कम हो जाएगा.
हाँ, क्रिस्टल है ना, ये हैंडवर्क का पूरा ये काम लगा हुआ है।
ठीक है, हैंडवर्क है पता है, लेकिन कम कर देना अगर कोई आता है तो.
हाँ, कर देंगे, कर देंगे।
कर देंगे नहीं, आपको करना पड़ेगा.
ठीक,
ओके, और ये भी मटेरियल है ना?
हाँ.
ब्लाउज का सब वर्क करने के लिए मस्त है ते.
वर्क करने का रहता है.
क्या कीमत है इसकी?
40 रुपया, 30 रुपया, 50 रुपया, जैसा पैकेट लो आप.
अच्छा, ये सब जो है पॅच वर्क?
ये 50 रुपीज का पैकेट.
50 रुपयाचा.
हो.
हा पण 50 रुपये.
नाही नाही, 200.
मग हा 200. मग तू 50 रुपीज बोलला म्हणून विचारलं दादा.
नाही.
हे किती आहे त्याच्यामध्ये?
50 रुपये में 5 पीस.
50 रुपयाला 5 पीस.
हो,
आणि हे?
ये 100 रुपीज पेयर.
100 rupees pair.
हाँ.
पुढचे दाखव.
Same price.
अच्छा, 100 रुपये हे सर्व. वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये सर्व एक कलर्स मिळून जाते.
50 रुपीज.
हा सिंगलच आहे ना फक्त?
हो, बैक पे लगाने वाला.
बॅक साठी लावण्यासाठी. वरचा पण छान आहे. त्याच्या पुढे दाखव.
200 रुपये जोड़ी.
200 रुपये जोडी.
हाँ, हाइट मतलब हाथ पे लगा सकते हैं.
दोन ह्याच्यात आपल्याला मिळून जाते. नथचं दाखव. हे बघ, हे पण नथच आहे.
ना.
हा, हे कसं आहे नथ मध्ये?
250, 350, अलग अलग प्राइस. और भी पैटर्न है, चार तीन चार पैटर्न है इसमें.
गोल्डन मध्ये आणि कलर्स आपल्याला मिळतील. आणि हे पण दाखव ना, ते पण छान वाटतंय. ह्याची काय किंमत आहे?
250.
250. हे?
150 पर पीस.
पर पीस 150. आणि हे जे जोडी आहे ते?
200 पेयर.
200 रुपये. ते दाखव वरचं सर्व. दुल्हन दुल्हा, सौभाग्यवती, करवली, नवरी, बाबा, आहो, आई, नवरा नवरी.
विठ्ठल.
अच्छा, विठ्ठल रुक्माई पण आहे. तो इथेही दाखवते आपल्याला. ह्याची काय किंमत आहे?
550, 250.
550, 250.
200.
200. अच्छा.
150.
150. हे सब जो है पॅच वर्क?
ये 50 रुपीज का पैकेट.
50 रुपयाचा.
हो.
हा पण 50 रुपये.
नाही नाही, 200.
मग हा 200. मग तू 50 रुपीज बोलला म्हणून विचारलं दादा.
नाही.
हे किती आहे त्याच्यामध्ये?
50 रुपये में 5 पीस.
50 रुपयाला 5 पीस.
हो,
आणि हे?
ये 100 रुपीज पेयर.
100 rupees pair.
हाँ.
पुढचे दाखव.
Same price.
अच्छा, 100 रुपये हे सर्व. वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये सर्व एक कलर्स मिळून जाते.
50 रुपीज.
हा सिंगलच आहे ना फक्त?
हो, बैक पे लगाने वाला.
बॅक साठी लावण्यासाठी. वरचा पण छान आहे. त्याच्या पुढे दाखव.
200 रुपये जोड़ी.
200 रुपये जोडी.
हाँ, हाइट मतलब हाथ पे लगा सकते हैं.
दोन ह्याच्यात आपल्याला मिळून जाते. नथचं दाखव. हे बघ, हे पण नथच आहे.
ना.
हा, हे कसं आहे नथ मध्ये?
250, 350, अलग अलग प्राइस. और भी पैटर्न है, चार तीन चार पैटर्न है इसमें.
गोल्डन मध्ये आणि कलर्स आपल्याला मिळतील. आणि हे पण दाखव ना, ते पण छान वाटतंय. ह्याची काय किंमत आहे?
250.
250. हे?
150 पर पीस.
पर पीस 150. आणि हे जे जोडी आहे ते?
200 पेयर.
200 रुपये. ते दाखव वरचं सर्व. दुल्हन दुल्हा, सौभाग्यवती, करवली, नवरी, बाबा, आहो, आई, नवरा नवरी.
विठ्ठल.
अच्छा, विठ्ठल रुक्माई पण आहे.
तो इथेही दाखवते आपल्याला. ह्याची काय किंमत आहे?
550, 250,
550, 250, 200.
200,
अच्छा,
150,
150. भाग्यवती, इसका प्राइस 350.
350,
आणि हे सगळं दाखव ना मला. वरती जे आहेत ना त्याचे सांग. चंद्रामध्ये त्याची प्राइस पण सांग मला.
100 पर पीस, 250 पर पीस, 300 पर पीस.
हा, अच्छा,
हाँ, ये 700 मच्छी वगैरह कोली लोगों का, 450, 250, सब अलग अलग रेट का
हा. आणि मला ते सांग ना त्याच्या, हा, त्या लाईनीतले सर्व.
है। ये सब 350 वाले हैं, ये 550 का है सिर्फ।
550. त्यातला मला वॉशेबल आहे ना हे सर्व?
क्योंकि हैंड वर्क है ना, वॉशेबल रहेगा. हाँ बस
मला त्यातला एक दाखव ना. हे सर्व पिक्चर आहे ना, हा, त्यातला एक दाखव.
ये वाला
बेबी शॉवर साठी वगैरे छान आहे.
कृष्णा.
कृष्ण, मस्त आहे. हे पण छान आहे. आणि तुझ्याकडे काही कस्टमाइज वगैरे करून मिळेल?
हो जाता है, होता होता.
कस्टमाइज करून मिळेल. आणि हे पाठी काय बेल्ट आहे?
हाँ,
हे कसे आहेत बेल्ट?
150 वाला है, 100 वाला भी है, 300 वाला भी है.
100, 150. ओके, क्वालिटीवर आहे.
हाँ, क्वालिटी रहता है ना इसमें, जैसा चाहिए आप.
साडीवर वगैरे लावण्यासाठी बेस्ट आहे ते. आणि हे सर्व सांग डिझाईन ब्लाउज.
ये नेक पैच है, 350 से स्टार्टिंग प्राइस है.
हा, नेक पॅच मध्ये 350 पासून स्टार्टिंग आहे. याच्यात कलर्स आपल्याला मिळते सिल्वर, गोल्ड सगळं.
हाँ, फुल कलर आएगा, सिल्वर छोड़ के बाकी सारे कलर आते हैं.
सिल्वर नाही मिळणार, बाकी सर्व कलर्स मिळतील.
हाँ,
इथे आपण पाहू शकतो. मस्त आहे. प्रत्येकाची किंमत वेगळी आहे का एकच आहे किंमत तुझ्याकडे?
सब अलग अलग रेट है.
अलग अलग आहे. ओके, वेगवेगळे आहेत ते पाहू शकतो. मस्त आहे. हे पण पहा. मी सर्व डिझाईन दाखवते. हे थोडं हे हेवी मध्ये ह्याची काय किंमत आहे?
550 ये नहीं, ये 450 है, बाकी 550 वाले और भी आएंगे.
550, 450. अच्छा, हे सगळे 450 वाले ते सांगतात आहे. आणि पाठी मी दाखवते 550 वाले. हे सर्व जे आहेत हे 550 मध्ये.
हाँ,
इसका क्या किंमत है?
250
250. इथे सर्व जे लटकन लावले ह्याची किंमत 250. सबका 250 या सिलेक्टेड का ये वैसे?
जैसा आप चाहिए वैसा है, अलग अलग रेट.
त्याचबरोबर मी तुम्हाला लेसचा एक छोटासा शॉप दाखवते. पहिलं ते बाहेर असायचं, इथे वैष्णवी जो शॉप आहे ना त्याच्या बाहेरच असायचा. पण आता असं आहे ना, ह्या शॉपच्या तुम्ही जस्ट आत या, तिथेच मी तुम्हाला घेऊन जाते.
ब्लाउज साठी जसं मी तुम्हाला बोलली, आतमध्ये छोटासा स्टॉल लागतो जो लेसचा आहे, तर तुम्ही इथे लेसही पाहताय, बऱ्याचशा लेस आहे. आपण यांना किंमतही विचारूया. ब्रॉड मध्ये पण आहे आणि हल्ली स्टाईल निघालेले सदा सौभाग्यवती भव वगैरे, ह्या सर्व आपण पाहूया. दादा, प्राइस सांग. तुझंच बाहेर शॉप आहे, त्याचंच आहे स्टॉल आहे आतमध्ये लेसचं.
जी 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 जी।
हा.
ये 50 रुपये मीटर है। ये
50 रुपये मीटर. ह्या लाईनीत सर्व आहे त्या 50 रुपये.
लाइन का है, ये 50 रुपये मीटर का।
दिखाओ जरा मुझे डिझाईन. 50 रुपये मीटर मध्ये.
डिजाइन देखो, डिजाइन देखो, एक से एक डिजाइन,
हा, या सर्व 50 रुपये मीटर आहे.
सब डिजाइन ही है।
अच्छा, बऱ्याच डिझाईन आहे.
ये डायमंड में है, एक से एक डिजाइन है।
हम्म हम्म अच्छा, multi colour.
Multi colour, rose gold,
हाँ, सब है.
ब्लैक है, गोल्डन है, कॉपर में है।
हाँ. ओके.
देखो ये गोल्डन है,
मी तुम्हाला इथे जेवढ्या आहेत ना तेवढ्या शो करते, म्हणजे तुम्हाला multi colour.
ये golden, multi colour, golden, silver, copper, ये सब 50 रुपये मीटर है।
हे सर्व 50 रुपये मीटर. अच्छा, आणि या पुढच्या पण आता सांग.
ये लाइन का
हा, आणि या पुढच्या आहेत ह्या आता?
ये 50 रुपये मीटर मैडम।
हे पण 50 रुपये मीटर. ह्याच्यातही आपल्याला बरेच कलर्स मिळते. 50 रुपये मीटर.
इसमें एक से डिजाइन देखो, दिखा दो।
आगे का बताइए.
ये 30 रुपये मीटर है जी,
30 रुपये मीटर. म्हणजे तुमच्याकडे 30 रुपये मीटर पासून आहे की किती, कमीत कमी किती मीटर पासून आहे?
ये 30 रुपये मीटर का है।
स्टार्टिंग क्या है तुम्हारे पास?
ये स्टार्टिंग ये 30 रुपये से, इधर का ये 10 रुपये से मीटर है।
हा, म्हणजे 10 रुपये मीटर पासून तुमच्याकडे मिळेल.
ये 10 रुपये मीटर से स्टार्टिंग है।
अच्छा, इथे ज्या लावल्यात ना स्टार्टिंगला यांनी, त्या 10 रुपये मीटर मध्ये आणि काही असतील त्याची प्राइस जास्त असेल, पण मी 10 रुपये मीटर पासून तुम्हाला दाखवते. हे सर्व आहेत जे 30 रुपये मीटर मध्ये. ये भी 30 ना?
ये वाला 50 है, ये वाले 30 है।
इसीलिए मैं दादा आपको पूछो, प्राइस बताओ.
प्राइस ये 30 है दोनों के, ये 50 रुपये।
अच्छा, हा 50 रुपये मीटर आहे.
जाड़े में जो है 50,
50. अच्छा, म्हणजे जाळ्यांमध्ये त्यांची किंमत 50 रुपये मीटर आहे. इथे आपण पाहू शकतो.
ये वाला 100 रुपये मीटर है,
हे 100 रुपये. बट कुछ कम होगा लेने आएंगे तो?
कम हो जाएगा,
कम कर देना, because कैसे है, लंबे से भी आते तो लोग यहाँ पे कपड़ा खरीद लेते ना.
नहीं कम हो जाता है, 10-5 रुपए की कोई बात नहीं होती, कम कर देता हूँ, कम कर देता हूँ।
हाँ, आप कम कर देते हो. ये कैसे बोले आपने?
ये 100 रुपये मीटर
100 रुपये मीटर बोलतात आहे, पण ह्याच्यातही तुम्हाला कमी करून देतील. हे सांगा दादा, थोडं ब्रॉड मध्ये.
ये इधर कौन सा? ये 120 रुपये मीटर
120 रुपये मीटर.
जी।
कोई भी लो, 120 रुपये मीटर या कम ज्यादा इसमें?
ये वाला इसका कम ज़्यादा है, ये वाला जो पैटर्न है अलग लगा हुआ है, ये 120 रुपये मीटर है।
हाँ, इसकी क्या है? 120 रुपये मीटर, 120 रुपये मीटर. ह्याच्यात तुम्हाला बऱ्याच लेस मिळून जाते.
ये 150 रुपये मीटर है।
150 रुपये मीटर, ओके. और वो वाला कट में है वैसा?
ये 50 रुपये मीटर है।
50 रुपये मीटरला किती मस्त आहे पहा लेस.
ये देखो 30 रुपये मीटर, सिंपल में 30 रुपये मीटर।
हा, ये सिंपल मध्ये है ना? 30 रुपये मीटर. ये बताओ जरा.
ये देखो क्रिस्टल का है, 150 रुपये मीटर।
हा, क्रिस्टल 150 रुपये मीटर. याच्यात कलर्स माहिती आहे क्रिस्टल मध्ये?
कलर में व्हाइट ही केवल आता है।
व्हाईटच आहे. अच्छा, आणि हे सर्व आहेत ते या पॅटर्न मध्ये
ये 120 रुपये मीटर है।
120 रुपये मीटर असे आहेत. आणि इथे मी कलर्सही दाखवते कमी जास्त मध्ये तुम्हाला. हा पण 120 रुपये मीटर, 120.
जी, इसका ये सेम प्राइस है इधर का।
अच्छा, इथे जेवढे पण आहेत ना 120 रुपये मीटर आहे. बरेच आहे. हे बघा, 120 रुपये मीटर. याच्यामध्ये आपण कलर्स बघूया, साईज पण आहे.
ये देखो, ये 80 रुपये मीटर है जी।
हे कसं आहे? 80 रुपये मीटर. अच्छा, याच्यात कलर्स पण आहेत. 80 रुपये मीटर बोलतात हे.
सदा सौभाग्य।
सदा सौभाग्यवती भव, सदा सौभाग्यवती भव असे हे. याच्यात कलर्स पण आहे ना दादा? हे मोठ्यामध्ये आहे का? ते पण दाखवा.
इसके कलर भी हैं।
हा
ये देखो,
हा, थोडी डिझाईन वेगळी आहे, मस्त वाटते. हे थोडं लहान अक्षरांमध्ये, ते मोठ्या अक्षरांमध्ये होते. रेड मध्ये छान वाटतं दादा, रेड मध्ये.
ये सब दिखाएंगे।
हे बघ
ये देखो,
रेड मध्ये, वाव मस्त आहे. आणि हे सर्व आहेत ते
ये 90 रुपये मीटर है।
90 रुपये मीटर. हे कसे सांगितले तुम्ही?
ठीक है, ये 80 रुपये मीटर है।
ये वाला कैसा मीटर आहे? हे 80 रुपये मीटर. आणि हे छोटे वाले सगळे.
ये 80 रुपये मीटर है इतने का।
अच्छा, ही फर्जची त्यांनी सर्व लेस ठेवले आहेत, 80 रुपये मीटर. हे जे आहे ते 90 रुपये मीटर. आणि ह्याच्यात आपण कलर पाहतोय, बरेच आहेत. पुढचे आहेत ते
ये इधर का सेम प्राइस है,
सेम प्राइस 90 रुपये.
80 रुपये इधर का।
अच्छा, 80 रुपये हे दोन्ही पण.
ये इधर का है, इधर का ये 90 है।
हे जे आहेत ते 80 रुपये मीटर आहे. याच्यातही आपल्याला कमी जास्त करून देते. आणि हे पण आहेत ते 80 रुपये मीटर आहे. याच्यात तुम्ही कलर पाहू शकता, मी इथे ठेवताना दाखवते. एवढे सर्व कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
ये देखो इधर का,
आणि ह्याच्यातही मी दाखवते, एवढे सर्व कलर्स आहेत. 80 रुपये मीटर. हा दादा, क्या
ये काठ पदर का 30 रुपये मीटर
काठपदराची आहे, 30 रुपये मीटर ना?
जी।
ओके. याच्यात हे मोठी काठपदर, छोटी काठपदर असं मिळून जाईल.
ये 50 रुपये है जाड़ा।
जाडावाला. हा हा, हे बघा, हे 50 रुपये. आणि हे जे सांगितलं ते 30 रुपये. असं गोल्ड मध्ये पण पाहिजे नसेल, ब्ल्यू शेड आणि बरेच शेड आहे त्यांच्याकडे, ते मी दाखवते. गोल्ड मध्ये पाहिजे तर गोल्ड मध्ये पण आपल्याला मिळून जाईल एवढ्या साईज मध्ये. हा कसा मीटर आहे?
ये 30 रुपये मीटर है।
30 रुपये मीटर. आणि हे सर्व पण आहेत ना त्याच्यामध्ये बरेचसे पॅटर्न. हा एक बघूया आपण. तर हा एक दाखव ना, रुमालाला वगैरे पण आपण लावू शकतो.
ये 50 रुपये मीटर है।
हा हा छान वाटतोय.
पुन्हा दाखव दादा. 50 रुपये मीटर आहे हा. बरेच आहे. असं तुम्हाला कांजीवरम साठी साडी असेल आणि त्याच्या ब्लाऊज साठी पाहिजे नसेल तर ते इथे आपल्याला मिळून जाईल. हे पण 50 रुपये मीटर, 50 रुपये मीटर.
जी,
साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये ना हे?
ये साउथ इंडियन का पैटर्न है,
अच्छा, आप सीधा दिखाओ दादा. अशा पॅटर्न मध्येही आपल्याला मिळेल. ह्याच्यातही कलर्स आहे. कसं मीटर आहे?
60 रुपये मीटर है।
60 रुपये मीटर मध्ये इथे आपल्याला मिळून जाईल.
ये सेम प्राइस है इसका
सेम प्राइजेस ना 60 रुपयामध्ये.
जी।
अच्छा, आणि हे ते दादा
ये 80 रुपये मीटर का है, कटवर्क कटवर्क है,
80 रुपये मीटर. खाली कटवर्क मध्ये बरेच जण घेतात, तसेच येते मस्त कटवर्क मध्ये. आणि मी तुम्हाला कलर्स ही दाखवते. पिंक आहे, ब्ल्यू आहे, रेड आहे, मरून आहे, डार्क रेड आहे, ग्रीन डार्क आहे, डार्क पिंक आहे, लाईट ब्ल्यू आहे, ग्रीन आहे आणि डार्क ब्ल्यू पण तुम्हाला मिळून जाईल.
कलर भी है।
असे एवढे कलर्स आहेत. हे थोडे दाखव दादा टिकल्यांमध्ये. हे झाड आहे पण लेस ही कशी आहे मीटर?
ये 80 रुपये मीटर है,
80 रुपये मीटर. पण दादा एवढे आपण सगळे लेस दाखवतोय, तुझ्याकडे जर व्हिडिओ बघून कोणाला तर कमी करा तुम्ही.
कम हो जाएगा मैडम, सबका कम।
हो जाएगा ना? हा,
मल्टी कलर है कटवर्क में।
कटवर्क मध्ये. बॅक साईड आहे ही, ही फ्रंट साईड आहे.
ये बैक साइड है,
मिरर वर्क मध्ये 80 रुपये मीटर आहे आणि जाड पण आहे ही पट्टी, मस्त आहे. आणि हे ते कटवर्क टाईपच आहे ना दादा?
ये कटवर्क में है।
हा दिखाओ ये. लेस तुम्हाला इथे ना या स्टॉलवर बऱ्याच मिळतील, जसं तुमच्या चॉईस प्रमाणे तुम्ही घेऊ शकता.
ये डार्क कॉपर है,
हे पण आहे, हे पण आहे, हेही आपण पाहू शकतो. दादा हे खोलून दाखव, ही थोडी फॅन्सी वाटते.
ये देखो,
वाव, मस्त आहे. ह्याची काय आहे?
ये 80 रुपये मीटर है,
80 रुपये मीटर. आणि सिल्वर मध्ये पण आपण पाहूया. दादा ही खोलकी दिखाव आम्ही. सिल्वर मध्ये पण छान छान आहे त्यांच्याकडे. ही पण 80 रुपये मीटर.
80 रुपये मीटर है।
आता आपण जेवढ्या व्हिडिओ मध्ये त्यांनी नेक्स्ट दाखवल्या त्या 80 रुपये मीटर मध्ये
जो लेने आएगा उसके लिए भी कम हो जाएगा।
कम हो जाएगा ना. अच्छा, आणि इथे आपण बघतोय अशा पण आहेत त्यांच्याकडे. आणि मी तुम्हाला थोडं आतमध्ये दाखवेन, त्यांच्याकडे जागा थोडी शॉर्ट आहे पण बरंच लेसच्या डिझाईन तुम्हाला मिळते. हे सर्व जे इथे येतात हे सगळे 80 रुपये मीटर.
80 है, 60 है, सबका अलग अलग प्राइस है।
अच्छा, इथे जे आहेत ना वेगवेगळी प्राइस आहे, 80, 60 अशा आहेत. एक मी तुम्हाला गोल्डन मधली दाखवेन. ही गोल्डन मधली खूप छान वाटते. दादा ही कशी आहे?
ये 80 रुपये मीटर है।
80 रुपये मीटर. छान आहे. त्याच्या छान छान असे ना छोटे छोटे आहे ना टिकले आहेत, मस्त वाटतं ते. आणि अशी वरती थोडी डिझाईन आहे.
से
मेरे पास बहुत सारी लेसें हैं, हर डिजाइन की हैं। 10 रुपये से स्टार्टिंग है, हर अलग अलग का प्राइस है।
हाँ,
कभी भी आना, कभी कोई भी लेने को हो, हर रेट उसका कम हो जाता है।
और आपका टाइमिंग भी वही है ना, 9 से रात को 10:30 बजे तक?
ये 10:30 बजे से 10:30 बजे तक है,
अच्छा, बाहर का शॉप का अलग है और आपका अलग है?
बाहर का अलग है।
आपका अलग. हे बाहेरचं जे शॉप आहे ना त्यांचंच आहे, पण ह्याचा जो टायमिंग आहे 10:30चा आहे, 10:30 ते 10:30 पर्यंत. आणि ह्याची पूर्ण डिटेल्स मी व्हिडिओच्या डिस्प्ले मध्ये दिलेली आहे.